नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin Shelke sir, Dronacharya spardha pariksha margdarshan kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपला स्कॉलरशिपचा पेपर झालेला आहे आणि सर्व विद्यार्थी मित्रांना याची उत्सुकता लागलेली आहे की आपल्याला किती मार्क्स मिळतील. तर या आपण या व्हिडिओमधून इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचा जो पेपर क्रमांक दोन आहे, इंग्रजी बुद्धिमत्ता, याची संभाव्य उत्तरपत्रिका, संभाव्य आन्सर की आपण अभ्यासणार आहोत. ही आन्सर की आम्ही आमच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेली आहे, तेच आपण या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, माझ्याकडे इयत्ता पाचवीचा तृतीय भाषा व बुद्धिमत्ता याचा पेपर आहे आणि याचा संच क्रमांक सी, सेट सी आहे माझ्याकडे. मी त्याच्या साहाय्याने तुम्हाला उत्तर सांगत आहे. तुम्ही तो प्रश्न तुमच्या सेटमध्ये पाहायचा आहे आणि त्यानुसार उत्तरं कंटिन्यू करायची आहेत. चला आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न एक चं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न दोन याचं उत्तर घेऊया हेल्थ is wealth, पर्याय क्रमांक एक. प्रश्न तीन आहे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न चार याचं उत्तर देऊया दोन. प्रश्न क्रमांक पाच याचं उत्तर आहे एक, इंडिगो. पुढचा क्रमांक सहा याचं उत्तर होईल आरंट. प्रश्न क्रमांक सात पर्याय तीन. प्रश्न आठ आहे, याचं उत्तर द्यायचं आपल्याला अपवर्ड, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नऊ याचं उत्तर आहे पर्याय तीन, प्लीज कम इन. आता प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर येईल चार. प्रश्न क्रमांक अकरा याचं उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक बारा याचं उत्तर राहील पर्याय क्रमांक एक. पैशाचे तिन्ही प्रश्न पाहिले. क्रमांक तेरा यामध्ये उत्तर द्यायचे तीन. प्रश्न क्रमांक चौदा याचं उत्तर राहील दोन. क्रमांक प्रश्न क्रमांक पंधरा याचं उत्तर राहणार आहे आपलं पर्याय तीन. प्रश्न क्रमांक सोळा याचं पर्याय येईल दोन, पर्याय दोन हे याचं उत्तर येतं प्रश्न सोळा. क्रमांक सतरा याचं उत्तर आहे पर्याय तीन. प्रश्न क्रमांक अठरा याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक दोन. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक एकोणावीस ऑप्शन चार हे आपलं उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस याचं उत्तर द्यायचं आहे एक, हॅपी बर्थडे. प्रश्न क्रमांक एकवीस याचं उत्तर आहे एक, मायक्रोवेव्ह. प्रश्न क्रमांक बावीस याचं उत्तर आहे पर्याय दोन. प्रश्न क्रमांक तेवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक तेवीस याचं उत्तर घ्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक तीन. ओके, जाऊया. प्रश्न क्रमांक चोवीस याचं उत्तर राहील तीन. प्रश्न क्रमांक पंचवीस याचं उत्तर आहे दोन. तर असे आपण इंग्लिश या विषयाचे उत्तर अभ्यासलेले आहेत. आता आपण जाऊया पुढे बुद्धिमत्ताकडे. विभाग दोन आहे बुद्धिमत्ता, म्हणजे सव्वीस ते पंच्याहत्तर हे प्रश्न, याची उत्तरे आता आपण अभ्यासूया. प्रश्न क्रमांक सव्वीस याचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सत्तावीस याचं उत्तर द्यायचं आहे चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस याचं उत्तर आहे पर्याय दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीस याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीस आकृत्यांचा आहे, याचं उत्तर द्यायचं पर्याय तीन, पर्याय तीन. प्रश्न क्रमांक पर्याय उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक एकतीस उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक बत्तीस पर्याय चार हे याचं उत्तर राहील प्रश्न क्रमांक बत्तीस. प्रश्न क्रमांक तेहतीस याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौतीस, चौतीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक चौतीस पर्याय क्रमांक एक. याचे सर्वांचे एक्सप्लेनेशन आहेत, परंतु आता आपल्याला फक्त उत्तर माहिती करून घ्यायचे आहेत, एक्सप्लेनेशन आपण नंतर पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पस्तीस पर्याय एक असं त्याचं उत्तर घ्यायचं. प्रश्न पस्तीस. प्रश्न क्रमांक छत्तीस याचं उत्तर आहे तीन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न थर्टी सिक्स. सदोतीस याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय दोन, सदोतीस पर्याय क्रमांक दोन. जाऊया पुढे. अडोतीस पर्याय क्रमांक एक. प्रश्न आहे एकोणचाळीस नंबरचा.
प्रश्न एकोणचाळीस याचं देखील उत्तर आपल्याला घ्यायचं आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चाळीस नंबरचा क्वेश्चन पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस पर्याय एक हे आपलं उत्तर राहील. एक्केचाळीसचं उत्तर एक. क्रमांक बेचाळीस आहे आपल्यासमोर, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार, बेचाळीसचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक तीन. त्रेचाळीसचं उत्तर देऊया पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चव्वेचाळीस याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चव्वेचाळीसचं उत्तर पर्याय क्रमांक एक. पंचेचाळीस, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस याचं उत्तर द्यायचं आपल्याला दोन, पर्याय क्रमांक दोन. पंचेचाळीस पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, शेहेचाळीसचं उत्तर देऊया दोन, पर्याय क्रमांक दोन. शेहेचाळीसचं देखील दोन उत्तर. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस याचं उत्तर देऊया पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस फोर्टी एट नंबरचा क्वेश्चन याचा पर्याय क्रमांक चार देऊया. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, एकोणपन्नासचं देखील चार उत्तर द्यायचं, फोर्टी नाईन चार उत्तर. आणि प्रश्न क्रमांक जो पन्नास आहे, पन्नासचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न एक्कावन्न नंबर, एक्कावन्न नंबरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बावन्न नंबर फिफ्टी टू याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक तीन, बावन्न पर्याय क्रमांक तीन. पुढे जायचं आहे आणखी. प्रश्न क्रमांक त्रेपन्न अतिशय सोपा, याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक चार, त्रेपन्न चार. चोपन्न आकृत्यांचा प्रश्न आहे, याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक दोन, चोपन्नचं उत्तर द्या दोन. नंतर पुढे जाऊया. प्रश्न पंचावन्न याचं उत्तर द्यायचं आपल्याला चार, पंचावन्न चार. छप्पन्नचं उत्तर आहे एक, फिफ्टी सिक्स वन एक. त्यानंतर सत्तावन्न असा पर्यायाकडे जायचं आहे, आकृत्यांचा प्रश्न आहे सत्तावन्न.
सत्तावन्नचं उत्तर आहे तीन, पर्याय क्रमांक तीन, सत्तावन्न तीन. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे, याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकोणसाठ याचं उत्तर देऊया पर्याय क्रमांक चार, अठ्ठावन्न तीन एकोणसाठ चार. प्रश्न क्रमांक साठ याचं उत्तर देखील आपल्याला द्यायचे चार. प्रश्न क्रमांक साठ चार. प्रश्न क्रमांक एकसष्ट याचं उत्तर द्यायचं दोन, साठ चार एकसष्ट दोन. प्रश्न क्रमांक बासष्ट पर्याय क्रमांक एक, बासष्टचं उत्तर एक. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट तीन, त्रेसष्ट उत्तर देऊया तीन, पर्याय क्रमांक तीन, त्रेसष्ट तीन. प्रश्न क्रमांक चौसष्ट सिक्स्टी फोर याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पासष्ट सिक्स्टी फाईव्ह याचं उत्तर देऊया ऑप्शन चार उष्ण. प्रश्न सहासष्ट पर्याय क्रमांक दोन. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे सिक्स्टी सेवन याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक तीन. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे सिक्स्टी एट याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक दोन. एकोणसत्तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणसत्तर पर्याय क्रमांक तीन. सत्तर नंबरचा क्वेश्चन आहे पर्याय क्रमांक चार, सत्तर पर्याय क्रमांक चार. क्रमांक एकाहत्तर याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन द्यायचं आहे, एकाहत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न बहात्तर याचं उत्तर द्यायचं आपल्याला पर्याय क्रमांक तीन, बहात्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर सेवन्टी थ्री याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सेवन्टी फोर पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक सेवन्टी फाय म्हणजे शेवटचा प्रश्न पंच्याहत्तर नंबरचा, याचं उत्तर द्यायचं पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक. ओके, तर अशा पद्धतीने आपण इयत्ता पाचवीचा जो पेपर क्रमांक दोन आहे याचे उत्तर अभ्यासलेले आहेत. याचे उत्तरं शोधताना ॲक्युरसी हंड्रेड पर्सेंट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या उत्तरांमध्ये फार फार तर एखाद दोन मार्काचा फरक होईल, नाहीतर ॲज it is उत्तरे तुमचे बरोबर येतील. यामुळे यामुळे तुम्हाला आपले किती प्रश्न बरोबर आहेत याचा अंदाज येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you.